फ्रेंड्स, Moms magic kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपल्याला आषाढ महिन्यातलं काहीतरी स्वीट असं बनवायचं आहे. आषाढ आला की आपल्याला तळायलाच सुरूच चालू असतं, काहीतरीच तिखट गोड पुऱ्या किंवा तिखट काहीतरी चालू असतं. तर आपल्याला आज बनवायचं आहे बाजरीची शंकरपाळी, एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत. तर इथे मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ, बेसन पीठ आणि गूळ घेतलेला आहे. इथे विलायची आणि तूप, विलायची आणि हे तूप घेतलेलं आहे. तर आपल्याला आता इथे गूळ पाण्यात टाकून गूळ वितळून घ्यायचा आहे, गुळाचं पाणी बनवायचं आहे. तुम्ही गरम पाण्यात पण टाकला तरी चालते किंवा थोडा वेळ अर्धा एक तास अगोदर जर आपण हे पाण्यात टाकून ठेवलं ना, तो ऑटोमॅटिक वितळतो, वेळ लागतो पण वितळून जातं. तर बघा हे वितळून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून थोडंसं बारीक, जर अजून थोडा बारीक वाटलं ना तर लवकर वितळेल. तर ह्याच्यामध्ये बघा मी बाजरीचं पीठ घेतले, 2 वाट्या बाजरीचं पीठ घ्यायचं, साधारण किलोभर पीठ आहे हे. अर्धा किलो गूळ, त्याच्यासाठी अर्धा किलो गूळ लागतो. इथं बघा 1 कप मी गव्हाचे पीठ, बेसन पीठ, छोट्या वाटीने बेसन पीठ घेतलेलं आहे. आणि इथे आपल्याला विलायची मिक्सरमध्ये सालीसोबत काढायची आहे आणि थोडीशी साखर, विलायची नुसती बारीक होत नाही, तर आपल्याला त्याचं पावडर बनवून ते टाकायचं आहे. मीठ अगदी थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आणि तूप गरम करून टाकलेलं आहे मी इथे, गरम करून तूप टाकायचं आहे. आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. कोणी गव्हाच्या पिठाचे बनवते, कोणी मैद्याचे पण बनवतात, पण आमच्या इकडे बाजरीचे बनवतात आणि खूप टेस्टी, खुसखुशीत, चविष्ट, खूप छान लागतात हे. आणि टेस्ट पण एकदा जर खाल्लं ना खातच राहावं लागतं, आवडतंच तसं खायलाच. तर हे कमीत कमी 8 दिवसाच्या आत तर आमचे संपूर्णच जातात, राहतच नाही ते. तर आपल्याला आता हे गुळाचं पाणी पण हे करून मळून घ्यायचं आहे पीठ. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे, ह्याला कोणी कापण्या म्हणतं, कोणी शंकरपाळी म्हणतं. तर बघा आपल्याला हे पाणी टाकून आणि ह्या गुळाच्या पाण्यात पीठ मळून घ्यायचं आहे. जर हे उरलेले खडे आहेत ना त्याला आपण परत थोडंसं पाण्यात टाकून वितळून घ्यायचे, तोपर्यंत मळून घेऊ. जर पाणी वापरायला लागलं तर परत तेच गूळ वापरायचा, थोडंसं बारीक वाटून घ्यायचं वाटलंच तर. पीठ असं घट्टसर मळून घ्यायचं, खूप पातळ नाही आहे, लागेल तसं थोडंसं सावकाश पाणी वापरायचं. जर पातळ झालं तर परत पीठ वापरावं लागेल. पीठ छान मळून झालेलं आहे, जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही. आणि हे गूळ असल्यामुळे का थोडंसं आटून येतं पीठ, नॉर्मलच ठेवायचं आहे. तर आपण तोपर्यंत गरम करण्यासाठी तेल ठेवणार आहोत.
आणि आपल्याला लाटून घ्यायचे पाहिजे त्या आकाराचे हे बनवायचे उंडा. मीडियम साईजचा घ्यायचा, त्याला व्यवस्थित गोल. जर हा पीठ खूप घट्ट झालं तर आपल्याला प्रत्येक वेळेस थोडासा पाण्याचा हात लावून मळून घ्यायचं हे पीठ, म्हणजे जसं काही चिरणार नाही, त्या चिरा पडतात त्याला लवकरच. आणि वरतून आपल्याला थोडीशी खसखस लावायची, एक तर चव पण छान येते आणि दिसायला पण छान दिसतात. खसखस लावून आपल्याला हे पीठ व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. हलक्या हाताने लाटायचं, थोडंसं जाडसरच हे ठेवावं लागतं. तुम्ही काय तळलं आषाढला नक्की सांगा व्हिडिओ पाहून. हे चिरतं पण काही अडचण नाही, आपण थोडंसं अजून मऊ करून घ्यायचं. आणि बघा हे मी लाटून घेतले झालेले आहे. आपल्याला साईड्स काढून टाकायच्यात, नाही काढल्या तरी चालतेत, फक्त व्यवस्थित आकार दिसत नाहीत म्हणून हे साईड काढून घ्यायच्या. पाहिजे त्या आकाराचे आपल्याला ह्या शंकरपाळे पाडून घ्यायचे. मीडियम साईजचेच कट करत आहे, खूप बारीक पण नाही करायचे. अगदी खुसखुशीत आणि खमंग खूप छान होतात, आमच्याकडे सर्वांनाच आवडतात हे. आणि पौष्टिक पण आहे, मेन म्हणजे बाजरीचं पीठ, बाजरी पौष्टिक आहे मैद्यापेक्षा पण, म्हणून मी मैद्याचे बनवत नाही नेहमी. आणि मुलांना टिफिनला देण्यासाठी पण होतात, किंवा 4 वाजता आपल्याला भूक लागली की आपण ते खाऊ शकतो. तर बघा अशा प्रकारे आपल्याला एक तेल गरम झालेलं आहे, हे टाकून घ्यायचं आहे. तेल खूप कडक पण नाही करायचं, मंद आचेवर थोडंसं तळून घ्यायचं, जास्त पण नाही. म्हणजे काय कडक जर झालं तर ते करपलं जातं ना आतून, मग कच्ची मऊ राहते. मंद आचेवर छान कडक करून घ्यायचं आणि खूप कुरकुरीत होते हे. तर बघा हे तळून घ्यायचे आपल्याला. हलकासा गोल्डन कलर ब्राऊन होईपर्यंत हे करायचं आहे. दिसायला काळपट दिसतात पण चवीला अगदी छान लागतात ह्या. बघा छान कलर आलेला आहे, काढून घेऊत आपण याला. हे खसखस खाली तळताना थोडीशी निघून जाते, पण थोडीफार निघते, जास्त काही नाही. तर निघाली ती निघाली, पण बघा हे दिसायला पण छान दिसतात किती आणि खूप चविष्ट असतात हे. बघा खुसखुशीत पण वाजतात, टाकताना पण कडकपणाच आलेला असतो. आपल्याला अशा प्रकारे ह्या सगळ्या कापण्यात तळून घ्यायच्या आहेत. आषाढ महिना म्हणले की चला कोणी काही कोणी काही वेगवेगळ्या प्रकारे हे तळणं तळतच असतात. कोणी तिखट बनवतं.
बघा, आपल्याला असं करून ही सगळी शंकरपाळी तळून घ्यायची आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना, नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण बनवा. बघा, एकदम ही चविष्ट आणि मस्त अशी लागते, खुसखुशीत पण खूप होते हे. थोडंसं ते तुपाऐवजी तुम्ही तेल जरी वापरलं तरी पण चालतं आणि तेलकट तर अजिबातच होत नाही. खूप छान होतात, काळपट कलर येतो पण हे सुंदर आणि अशा खुसखुशीत हे आपले तयार झालेले आहेत कापण्या. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की.